नमस्कार, माझे नाव सौ सुचेता मयुरेश वझे. माझ्या कथेचे नाव नावात काय. आज सकाळपासून सुमतीबाई बेचैन होत्या. खरं तर हे कधीतरी घडणारच होतं, पण ते इतक्या लवकर होईल आणि अशा परिस्थितीत होईल असे मात्र वाटले नव्हते. हृदयविकाराचा झटका आला आणि सुरेशराव अचानक सुमतीबाईंना सोडून निघून गेले. आई, काही झाले तरी आता तू एकटीने इथे राहायचे नाहीस, मी तुला माझ्याकडे घेऊन जाणार, असा आग्रह सुमतीबाईंचा मुलगा अविनाशने सुरू केला. अविनाश, अरे बाबा आत्ताच गेले, त्यांना जाऊन वर्ष होऊ देत, इथली काही कामेही व्हायची आहेत, ती होऊ देत, मग मी नक्की तुझ्याकडे येईन. आणि तसेही तुम्ही दोघे ऑफिसला, मुले शाळेत जातात, दिवसभर काय करू मी तुझ्या त्या बंद घरात बसून? त्यापेक्षा इथे आहे ती बरी आहे, आजूबाजूला ओळखीची माणसे आहेत, माझा वेळ तरी जाईल, असं म्हणून जवळजवळ 3 वर्ष सुमतीबाईंनी अविनाशना थांबवलं. अविनाश हा सुमतीबाईंचा एकुलता एक मुलगा. म्हातारपणी मुलाकडे राहायला जायचे असे सुरेशराव नेहमी म्हणायचे. तर कशाला मुलाच्या संसारात लुडबुड, आपण आपले इथेच राहू असे सुमतीबाई म्हणत असत. सुरेशराव गेल्यानंतर 3 वर्ष सुमतीबाईंचे बरे चालले होते, पण आता मात्र अधूनमधून त्यांची तब्येत वरचेवर बिघडत होती. त्यामुळे अविनाशलाही सारखी रजा घेऊन येणे शक्य होत नसे. आई, आता तरी हट्ट सोडा आणि आमच्याकडे या, असे सुनेनेही बजावले. यावर्षी मे महिन्यात येऊ, ते तुला घेऊनच जाऊ, असे अविनाशने सांगितले. पुढच्या महिन्यात अविनाश न्यायला येणार या विचारानेच सुमतीबाईंना गलबलून येत होते. मुंबईला गेले, तिथे रमले की मग अविनाश नक्कीच हे घर विकेल हेही माहीत होते. असो, कालाय तस्मै नमः, असं म्हणत सुमतीबाईंनी आवरायला सुरुवात केली. हवी असलेली पुस्तके आणि काही आवडत्या वस्तू बरोबर न्यायचे ठरले. वस्तूंवरून हात फिरवताना अनेक आठवणी डोळ्यासमोर आल्या. हेच ते माझ्या आवडीचं छोटंसं तांब्या भांडं, ही छोटीशी वाटी मी देव्हाऱ्यात ठेवते. सौ रजनी मावशीकडून सुमीस सप्रेम भेट. आजही आठवतो तो दिवस. किती गोंधळ घातला होता मी त्या दिवशी. मला माझ्या भातुकलीत छोटंसं तांब्या भांडं आणि वाटी हवी म्हणून. अगं सुमन, सुमन माझ्या माहेरचं नाव, इतकी भांडी आहेत भातुकलीत, कशाला हवी नवीन, आणि हवं असेल तर घरातलंच घे, नाही मिळणार तुला नवीन, म्हणून आईने 2 धपाटे पाठीत घातले. त्यावेळी माझी रजू मावशी आली होती. नको मारूस ग पोरीला सुमी, आता तुझा वाढदिवस येईल, मी आणीन ग तुला छोटी वाटी, छोटंसं तांब्या भांडं, असं म्हणून मावशीने मला ते दिलं. सासरी आल्यावर सुद्धा थोडे दिवसाने ते मी माझ्याबरोबर आणलं.
ही माझ्या लग्नातली, माझ्या रुखवतातली भांडी त्यावेळी आत्या, मामा, काका, मावशी, आई बाबा या सगळ्यांनी मिळून दिली. मी नेहमी म्हणायचे, आई किती गं जड ताटं आहेत ही, तांब्या भांडी सगळ्याच वस्तू किती छान आहेत. माझ्या हातून किती वेळा तांब्याखाली पडला, पण एकदाही काही झाले नाही, साधा पोचाही पडला नाही. खरंच किती छान वस्तू आहेत त्या. सगळी ताटं बेबी आत्याकडून लाडक्या सुमीस विवाह प्रित्यर्थ सप्रेम भेट, पातेल्या लाडक्या सुमीस विवाह प्रित्यर्थ बाळ काकाकडून सप्रेम भेट. प्रत्येक भांड्यावरचं नाव वाचताना काका, मामा, मावशी, आत्या, आई बाबा या सगळ्यांची खूप आठवण येत होती. अगदी खरेदीला जातानाचाही प्रत्येक प्रसंग डोळ्यासमोर येत होता. ही सगळी भांडी आमच्या बाबांच्या मित्राच्या दुकानातून घेतली होती, सदा काका. त्याने त्यावेळी मला आवडलेला एक डबा भेट दिला होता आणि म्हणाले होते, विसरू नकोस सदा काकाला, लग्नानंतर काही भांडी लागली तर या आमच्या दुकानात. लग्नात आलेल्या प्रत्येक वस्तूवर असलेल्या नावामुळे किती आठवणी जाग्या होत होत्या. माझं सुरेशरावांशी लग्न झालं आणि सुमनची मी सुमती झाले. काही वर्षांनी ह्यांची बदली ह्या गावात झाली. थोडे दिवस आम्ही भाड्याच्या घरात राहिलो आणि मग आम्ही हे घर घेतलं. घराची वास्तुशांत ठरली. त्या दिवशीही अनेक वस्तू, काही भांडी आम्हाला आहेर म्हणून मिळाल्या, पण सगळ्यात आवडती वस्तू म्हणजे आम्ही दोघांनी एकत्र जाऊन खरेदी केलेलं हे पिंप, हंडा. दोन्हीवर नाव घातलं, एकावर माझं आणि दुसऱ्यावर ह्यांचं, सौ सुमती सुरेश वैद्य आणि सुरेश वासुदेव वैद्य. आजही या वस्तू आणि ती तारीख बघितली की सगळे आठवते. खरं तर पक्षी जसे काडी काडी गोळा करून घरटे बनवतात, अगदी तसाच आमचा संसारही. पै पै करून घर बांधलं आणि घराला नाव दिलं सावली. एक एक वस्तू घेतली, कधी घरासाठी तर कधी मुलासाठी. आजही अविने हट्ट केलेला आठवतोय, आई बाबांचा जसा डबा आहे तसाच डबा मला शाळेत नेण्यासाठी हवा आहे. किती समजावलं त्याला, अरे बाबांचा किती मोठा डबा आहे स्टीलचा, 3 पुडाचा, तुला नाही नेता येणार शाळेत. पण तो काही ऐकेना. शेवटी कसे बसे समजावून छोटा 2 पुडाचा डबा घेतला त्याला. त्या दिवशी दुकानात लाईट गेल्यामुळे नाव घालता आले नाही, तर केवढा रुसून बसला. संध्याकाळी बाबांबरोबर दुकानात गेला व नाव घालून आणले डब्यावर, अविनाश सुरेश वैद्य. इतकंच नाही तर लक्षात राहण्यासाठी त्याने आषाढी एकादशी असेही लिहून घेतले आणि तारीख 30/7/91. गंमत म्हणजे तो डबाही आठवण म्हणून त्याच्या घरी घेऊन गेला.
अगं बाई, ही कुठली वाटी? काय नाव आहे बरं? अरे, ही तर राधाबाईंची वाटी. ह्याची एक गंमत आहे. राधाबाई आमच्या शेजारी, अवी आणि रवी दोघेही एकाच वयाचे, दोघेही मित्र. त्यामुळे कोणताही पदार्थ केला की दोन्ही घरात देवाणघेवाण होत असे. राधाबाईंची मोठी आणि जाड पितळी वाटी अवीला खूप आवडायची. काकू, मला याच वाटेतून खाऊ देत जा, असे त्याने सांगून ठेवले होते. ही वाटी अवीला आवडते म्हणून राधाबाईंनी ती त्याला देऊन टाकली. किती छान आहे ती आठवणी. पूर्वी एकमेकांकडे देवाणघेवाण करण्याची पद्धत होती, त्यातून आपुलकी वाढत होती. वस्तू एकमेकांकडे गेल्या तरी नाव असल्यामुळे ती वस्तू घरी परत यायची. आता मात्र सगळेच बदलले. बऱ्याच ठिकाणी प्लॅस्टिकचे डबे वापरले जातात. अवीकडे सुद्धा एक दोन डबे स्टीलचे, ते सुद्धा मीच दिलेले. काही ठिकाणी तर एकमेकांकडे खाऊ दिलेला सुद्धा आवडत नाही. कधी काही द्यायचे झालेच तर विकतचे पुढे. त्यामुळे एकमेकांबद्दल वाटणारी ओढ, आपुलकी या गोष्टी कमी होत चालल्या. परवा माझा नातू म्हणाला सुद्धा, आजी आजकाल यूज अँड थ्रो अशा वस्तू वापरतात. म्हणजे कसं, खराब झाली वस्तू की टाकून देऊन नवीन आणता येते. आता बघ ना, तुझ्याकडचे ते जड ताट मला उचलताही येत नाही. आमचा डिनर सेट मधली डिश मला लगेच उचलता येते. असो, आता काय, अवीकडे जायचंय, तिथल्यासारखं वागायचंय. पण एक मात्र नक्की, मी गेल्याशिवाय हे घर विकायचं नाही. सावली सारखं कायम ते आमच्या सुखदुःखात सोबत होतं. दारावरची पाटीही कधी काढायची नाही. कोणी कितीही म्हणू देत, नावात काय, पण आमच्या नावातच आमचं सगळं विश्व आहे. सुरेश वासुदेव वैद्य आणि सौ सुमती सुरेश वैद्य. धन्यवाद.